कळवा रुग्णालयात 21 नवजात बाळांचा मृत्यू, शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे प्रशासनाला निवेदन. जून महिन्यात छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय कळवा येथे 21 नवजात बालकांना योग्य उपचार न मिळाल्याने मृत्यू झाल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. या घटनेबद्दल उत्तर मागण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय प्रशासनाला निवेदन देत जाब विचारणा करण्यासाठी ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे यांच्या नेतृत्वाखाली सदर भेट घेण्यात आली. केदार दिघे यांनी रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर राजेश बारोट यांना या 21 नवजात बाळांच्या मृत्यूबाबत विचारणा केली. त्यांनी विचारले की इतक्या मोठ्या सरकारी रुग्णालयामध्ये असे गंभीर प्रकरण घडणे कसं शक्य आहे? या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली आहे. रुग्णालय प्रशासनाने या प्रकरणी अद्याप कोणतेही अधिकृत विधान दिलेले नाही. मात्र या घटनेने ठाणे परिसरातील नागरिकांमध्ये संताप निर्माण झाला आहे आणि रुग्णालय प्रशासनाविरुद्ध कडक कारवाईची मागणी जोर धरत आहे.
या ठाणे जिल्ह्याचा आणि उभ्या महाराष्ट्राच्या आरोग्य सेवेचं अत्यंत दुर्दैव आहे की महाराष्ट्राची जनता ह्या आरोग्य सेवेमध्ये अक्षरशः होरपळून निघते. आपण बघाल जर का लहान बालकं गेल्या महिन्यामध्ये 21 बालकं जर का या महिन्याभरामध्ये दगावली जातात. गेल्या वर्षभरामध्ये जवळपास एकाच दिवसात 18हून अधिक लोक इकडे दगावली गेली. ह्याच गोष्टीसाठी आम्ही ह्या छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटलला आलेलो की ज्यांचा उभ्या ठाणे जिल्ह्यातील लोकांचा ह्या हॉस्पिटलवरती विश्वास आहे, तिकडे अशी जर का सेवा मिळत असेल तर हे खूप दुःखदायी आहे. आपण जर का बघितलं असेल तर स्वतः डीननी हे कबूल केलं की ही जी बालकं यांना जी फर्स्ट हँड त्यांना जी ट्रीटमेंट त्यांच्या गावांमध्ये, त्यांच्या आदिवासी पाड्यांमध्ये, ते ज्या ठाणे शहर सोडून इतर भागामध्ये या जिल्ह्यामध्ये जिकडे राहतात तिकडे जे NHI centres आहेत ते सेंटर्स फुलफिल्ड नसल्यामुळे, ते सेंटर्स तिकडे तेवढे सक्षम नसल्यामुळे त्या क्रिटिकल कंडिशनमध्ये इकडे येतात आणि त्याच्यामुळे हे दगावले जातात. हे लोक पण तेवढे हेल्पलेस आहेत. याचा अर्थ असा होतो की राज्य शासनाकडे असलेले आरोग्यमंत्री काय करतायत हा पहिला प्रश्न. आणि जर का प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक गावा आदिवासी पाड्यांमध्ये जर का हे मेडिकल सेंटर्स एवढे सक्षम नसतील तर ते सक्षम करण्याची जास्ती गरज आहे.
तर एकीकडे बघितलं तर आता त्यांनी बोलल्याप्रमाणे वैद्यकीय सुविधा आहे ती अजून प्रमाणात नाही आहे, त्यामुळे हे सगळे मृत्यू असं याकडे सरकार दुर्लक्ष करतं असं वाटतं?
100% दुर्लक्ष करतं. करोडो रुपयांचं बजेट आपण जर का बघाल तर दरवेळेला ते पास होतं, पण हे पैसे जातात कुठे? जर का लोकांचा पैसा लोकांच्या हितासाठी वापरला नाही गेला, त्यांच्या बेसिक रिक्वायरमेंटचे जे म्हणजे आरोग्य, आणि त्या आरोग्याकडे जर का दुर्लक्ष होत असेल राज्य शासनाकडनं, ह्या महानगरपालिकेकडनं, तर हे पैसे जातात कुठे, कोणाच्या खिशात जातात हे बघणं गरजेचं आहे. इथे असलेले स्कॅन सेंटर्स ते देखील PPP त्या तत्वांवरती चालतात. म्हणजे एखाद्याने कोणीतरी डोनेट केलेले आहेत त्याच्यामधनं हे लोक बजेटमध्ये तरतूद करतात महानगरपालिका. ह्याच्यापेक्षा ह्या हॉस्पिटल जे महानगरपालिकेच्या अखत्यारीत येतं त्यांनी जर का स्वतःच्या मशीन्स घेतल्या तर तो भार ह्या हॉस्पिटलवरती आणि ठाणे महानगरपालिकेवरती पडणार नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की इथल्या कितीतरी पॅथॉलॉजिकल ज्या टेस्ट आहेत त्याला देखील लोकांना कितीतरी वेळा बाहेर जावं लागतं. ह्यांचं म्हणणं असं आहे, डीन बरोबर जेव्हा आम्ही या मेडिकल सुपरिटेंडंट बरोबर ज्या वेळेला आम्ही बैठक घेतली त्यांचं म्हणणं असं आहे की सगळ्या टेस्ट मोफत आहेत. तर आमची मागणी अशी होती, जर का मोफत आहेत, जी लोक ग्रामीण भागात येतात त्यांच्यासाठी इकडे फलक लावा की बाबा सगळ्या टेस्ट इकडे मोफत आहेत. इकडे ऍडमिशन घेतानापासून घेऊन ते बरं होऊन बाहेर जास तोपर्यंत या इकडे जर का लोकांना त्रास जर का सहन करावा लागत असेल तर हे अत्यंत दुर्दैव आहे. त्याचबरोबर आमची मागणी अशी होती की चॅरिटी कमिशनरकडनं अनेक हॉस्पिटल्समधनं 10% त्यांचे जे काही बेड्स अवेलेबल असतात चॅरिटीच्या अंतर्गत त्याची प्रोव्हिजन जर का ह्या लोकांबरोबर कोऑर्डिनेशनमध्ये असेल म्हणजे गव्हर्नमेंट हॉस्पिटल बरोबर, तर ह्यांच्याकडे आलेला एखादा रुग्ण जर का इकडे जागा नसेल तर ते लोक रेकमेंड करू शकतात त्या प्रायव्हेट हॉस्पिटलला आणि त्या चॅरिटी कमिशनरकडनं ते बेड अवेलेबल झाले तर तो रुग्ण कुठेतरी दगावला जाणार नाही, त्याला योग्य त्या वेळेला योग्य ती जे काही आरोग्य सेवा मिळायला पाहिजे ती मिळू शकेल.
सर, एक शेवटचा प्रश्न आहे, पुढची भूमिका आता आपली नेमकी कशी असेल?
मला असं वाटतं आम्ही काही डेडलाईन्स दिलेल्या आहेत, त्याचबरोबर आम्ही त्यांना काही गोष्टींवरती काम करायला सांगितलेलं आहे. आमची शिव आरोग्य सेना ज्यांनी हा विषय इकडे उपस्थित केला, ज्यांनी ह्या सगळ्या गोष्टी आमच्या सगळ्यांच्या नजरेत आणून दिला आणि त्यांचा प्रयास असतो की प्रत्येक ठिकाणी लोकांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी, त्यांचं स्वास्थ्य चांगलं राहण्यासाठी त्यांची धावपळ असते. तर त्यांच्या टीमपैकी म्हणजे डॉक्टर प्रशांत असतील, इकडे एकनाथ आहिरे असतील, ह्या सगळ्या लोक त्यांचे सर्व सहकारी हे या सगळ्या गोष्टीचा वेळोवेळी त्याच्या बाबतीतले इकडे येऊन फॉलोअप घेत राहतील आणि त्याच्या बाबतीत जर का योग्य त्या विषय मार्गी नाही लागला तर त्याच्या बाबतीत जसं आंदोलन छेडायचं ते छेडलं जाईल.